नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतलेला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव- जामोद या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. जळगाव- जामोद विधानसभा मतदारसंघात बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर, जळगाव आणि शेगाव तालुक्यातील शेगाव, मानसगाव या महसूल मंडळाचा आणि शेगाव नगरपालिका याचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या जळगाव- जामोद विधानसभा मतदारसंघाला 27 क्रमांक दिलेला आहे आणि या बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या नकाशामध्ये अगदी उत्तरेकडे हा जळगाव- जामोद विधानसभा मतदारसंघ आहे, तो ॲरोच्या माध्यमातून आपण येथे दाखवलेला आहे. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या जळगाव- जामोद विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या जळगाव- जामोद विधानसभा मतदारसंघातून भाजपचे संजय कुटे हे विजयी झाले होते. त्यांना 1,02,735 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणाऱ्या काँग्रेसच्या स्वाती वाकेकर यांना 67,504 मते मिळाली होती. अशा प्रकारे संजय कुटे हे 35,231 मताच्या मताधिक्याने या 2019च्या विधानसभा निवडणुकीत या जळगाव- जामोद विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहे. संजय कुटे यांचा मोठा प्रभाव या मतदारसंघावर राहिला आहे, कारण गेल्या 4 टर्म ते या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या जळगाव- जामोद मतदारसंघाचं काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि त्या 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील संजय कुटे यांचाच विजयी झाला होता. त्यांनी 2014च्या विधानसभा निवडणुकीत बाळासाहेब तायडे यांचा पराभव केला होता आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये स्वाती वाकेकर यांचा पराभव संजय कुटे यांनी केलेला दिसून येतोय. तर दोन्ही निवडणुकीमध्ये जर आपण बघितलं तर संजय कुटे यांचं मताधिक्य हे 2019च्या विधानसभा निवडणुकीत वाढलेलं दिसून येतंय, कारण 2014ला भाजप आणि शिवसेनामध्ये मतविभाजन झालं आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप शिवसेना युती असल्या कारणाने संजय कुटे यांचं मताधिक्य वाढलेलं दिसून येते. तर येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या जळगाव- जामोद विधानसभा मतदारसंघाचं समीकरण आता सध्या असणारी महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती या जळगाव- जामोद विधानसभा मतदारसंघाचं समीकरण अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.